ये क्या है बाबा?
अगं बाबा बनवून अजून पसरा काढलाय बघा.
अयो, ही पण बेड सारा इकडल्या साईडला बी लई पडला असं.
ते करायला. आवाज जागा नाही की आता तिथं पसारा असारा आहे.
काढल्यासारखं थांब की आता ह्यात ठेवायचं हे पसारा आणि ते दुसरं काढायचं हे का?
तेच की, हे असं सारलं घेते.
मग समजा काढावं लागेल ह्याच्या वर समजा समजा.
हो का, हो का, बघा काय करायची आता ही पिंकी लेकरवाळी. आता हे कधी कोणी काढलंच नव्हतं हो का.
कसले गाडी लागली या कसली.
काय झालंय हे?
इकडे यायचा आपला संपर्कच नसतो ना.
तो का तिथं पिंकी बसली आहे.
बघ ती राडा कसा काय झालाय ती.
हो का, हे हे असं प्रकरण झालेले आहे ती.
मी तर काय म्हणतो समजा, मी काय म्हणतो माहिती का?
हम्म.
समजा ते समजा खोलू बेड.
हम्म.
समजा बेड खोलायचा का?
खोलू की, थांब की आधी एक एक ठेवू की हो का.
बर बर, समजा बेड खोलू, पसारा असरा नेटकं ठेवू. लय घाण झालं,
लईच माती झाली या. या आई आई दुखण्यानं यार बाडलेली.
लय बेकार झालं,
लय बेकार झाले लय. हो का, बेडच्या खाली झालंय बरं का हे सगळं.
लय घाण झाली बाबा बहिणीनं, कसं सांगायचं.
बेडच्या खाली झाले सगळे बेडच्या. नाहीतर आई लय निर्मळ असं वरच्या वर सगळं तिचं निर्मळ असतं. मला ही पण घावली आईची धनसंपदा प्रॉपर्टी कुठे गेली रे? मला खजिना घावला, खजिना साफसफाई करताना हो का.
हा?
खजिना घावलाय मला साफसफाई करताना.
राहू दे तुम्हाला सात पिढ्या जात्या तुमच्या त्याच्यावर.
हा म्हणत, हा म्हणत गपली.
हो का,
सात पिढी जागणार आहे खजिना गावला.
गांधीजी सापडले मला 10 रुपयावरती. धर. बाबाच्या नाकात जायला, नाका तोंडात धुळ.
फ्रेश पहिल्यात पण लय घाण झाली, फ्रेश मध्ये पण,
माझं पायाचं काही असं झालं इन्फेक्शन आहे का,
मध्ये बी लय घाण झाली.
कसं झालंय लय दुखतंय ते निरम्याचं पाणी आणि ह्याचं गेलं का नाही असं होतंय का.
त्याच्या खाली सुद्धा कितीतरी जाळे आले.
निरम्याचं हो का हे असं झालंय माझा पाय. पण तरी पण मी तसंच करते, कारण की आता मी इकडे इथनं एकदा गेली का नाही म्हणजे ती पिंकी तरी काय करणार आहे, ह्यांना अन्न पाणी करून घालायचे का साफसफाई करत बसायची. म्हणून म्हणलं की आपलं आता हाय तर ही राडा काढावाच परत. तशी आई तर मला म्हणते की तू थांब म्हणून, राजू पण म्हणतोय मला जाऊ नको, पिंकी म्हणते जाऊ नको.
कशाला जाताय मग? आहे की तिथं जाऊन बसणार आहे की काम करून.
पण म्हणलं येऊ हाय, पण म्हणलं यावं जाऊन घरनं बी.
त्यापेक्षा इथंच बसायचं काम करून.
<laughs>
तिथं तरी स्वतःला करावं लागेल, इथं मी तर हे करा.
हाय पण आता काय करते, घरदार सोडते का, घरचं बी चालू आहे, बघावं लागल तिकडं.
ओ
अहो हे असं झालंय.
मी काय माझं बेड बेड खोललं बघ की किती घाण आहे.
तर चला आता आवरते मी.
बघा बाबा बहिणीनं कसं असं कसं करावं.
कसं काय?
हे मुत्रे किती मुतली ग तू? बघ बघ बघ.
अयो.
येत येत असतं तर आज मला त्याचं लक्ष नसतं त्याच्यावर गेलं.
अयो. मला काय एवढा पसारा होऊ देते वैर?
नाही.
हे त्याला ते दुखण्यानं बाहेर झाली रे.
बाबा बोलून तर काय आजार आहे त्याच्यामुळं, नाही तर समजा आम्ही ते केलं असतं.
बाबा लय बसला.
समजा आहे ना तर समजा पसरा ते काढला असता.
ए बाबू, कसं काय धागा नांग ना दानांग दादा नांग ना दानांग.
अगं मी काय म्हणतोय की आता तो तुझं जाडून काढते का त्यातलं?
बोल की. हम्म.
आता बेड खोलला का ना समजा त्यात त्यात आतरलं गांध करणार आहे.
हम्म. थांब की, पण हे इथले तर काढू दे की मला. जेवढे येते तरी हाताला काढू दे की.
बाबा बनवून भाऊ गेला कामाला, त्याला त्याला आलता कामास. मग मला होता का बरं का, पण काय झालं तर मला गेला बाहेर गेला या. मग ते म्हणला ज्याला आज काय येऊ नका उद्याला या, मी थोडं कामाने बाहेर चाललो या म्हणलं ते भाऊ बहीण. पण भाऊ भाऊ बनून बैल गाडी दिली ती.
पिंक्या मोठा झाड आहे का ग? पिंक्या हो. ए पिंके, पिंके, मोठा झाड आहे का?
काय झालं?
अगं मोठा झाड आहे का म्हणलं?
मोठा झाला नाही.
नाही.
बारकाच आहे इथला, त्याच्यापेक्षा बारका आहे त्याच्यापेक्षा.
प्लास्टिकची बैलगाडी आहे, प्लास्टिकची बैलगाडी.
ती सुपडी दे ना आवडी. पुसूनच
तिथं सुपरा असेल तो. कुठं आहे सुपडी?
पुसूनच घ्यावं हे.
हा अगं बेड खोलला बघ किती काय निघणार, लय काय निघणार आहे मला माहिती आहे.
आहे ना.
बेड खोललं.
कचरा भरायचा की.
कुठं आहे?
सुपडे कुठे होते?
तिकडं वर होते की.
फिरीच्या इथं होते की.
ते बी ते बघ वर. होतं वर आहे. धर.
चल.
आता खाली बघ घाण नाही काय. कसले भाव बोलून घाण, लय बेकार घाण आहे. कसं झालं परत पण बघितला हा. आता का का कसं करायचं भाऊ बहीण?
झाडायचं कसं करायचं म्हणजे?
किती वेळ झाड आहे ते होत तसंच माघार.
अरे कितीतरी दिवसाच असेल हे घर.
2 वर्षाचं घाण आहे तेवढे. 2 वर्षाची घाण.
किती तरी झोप बसले. डोंगर चढत असं कुठे गेला का ते चाकू? हो.
लय घाण निघली.
काय?
अरे ते काय घेतलं, साफसफाई करतोय, घाण काढतोय घाण येत घरातली, बेड खोलायचा या.
कसं काय? पाटे पिंके, ए पिंके, पिंके, पाटी पाटी आणते मला.
म्हणलं काय कसं कमी आला काय कोणास ठाऊक.
टीव्ही चालू आहे, तिला ऐकू बी नाही. ती ही पाटी आण.
बाबा बोलून नका एक दोन आलता कामाला बोलवाय, पण काय आता काय ते राडा पडला मुलका सांग कुठं जातं कामाला. त्याचे बॅग टायलेभर कुठं करायची आणि पोत भरायचा होता.
हा माल किती माल निघतोय? पाटी भरून माल निघेल का? निघल.
निघल की आतलं ते बेड खोललं.
हे सगळं खोलायचं आणि ह्याच्या खाल्लं पुसून घेते.
त्याचा एक त्याचा पार्ट बाहेर ठेवावा लागेल नेऊन.
हे हम्म.
त्याचा एक त्याचा पार्ट बाहेर ठेवावा लागेल. ते काय का बाहेर बरोबर. ते ते एवढं त्या बादल्या असते का?
होय.
बायको.
चहा बदणारे असत तर कशाला गेले असते? तिचं नको नाव काढू माझ्यासमोर.
म्हणले असते तर तसंच म्हणले असते राहू द्या.
मी करते माझी मला करू.
काय याला काय म्हणलं असते करायचं या.
आता कसं तू तू भांडे काढले केले, भांडे पुसले, झाडून काढलं, खाल्लं, तिनं का नसतं केलं, राहू दे म्हणले असते.
या प्रकारे ती पिंकी तरी करते. पिंकी तरी म्हणलं करते स्वच्छ. अयो.
माझ्या घरात नाही काय एवढा गेला तुझी. त्या बेड खाली तर मग काहीतरी ठेवलंय का? समजा काढला बाहेर.
अगं हे आहे आजारी, तिचं तिला दुखणं जड झालेलं, तरी बी करत होती बिचारी.
हो. कट्टर आहे बघा ते. पण एवढे आतमध्ये कसं जातोय तुला?
माती.
कशी काय जाते बघ.
जाणार.
किती बी काय तुम्ही कसं कुठे बी ठेवा, ते तिकडं जाणारच.
पोत्यात बांधून ठेवल्यावर जात असेल. बेड मध्ये पोत्यात बांधून.
त्यात नको आहे बसायला बेडमध्ये ते.
पायाने उठायचं की होतंय मला.
त्यात बसायला नको आहे तर.
काय रे बघा. बघ खुदून खुदून.
चांगला कटर तिकडं. जरा बाबा राडा काढून आता बेड खोलायचा, नंतर लय राडा देणार आहे एखादा.
चला, ठीक करा.
काय करायचं?
दुसरं काढा किती.
पसारा वय.